श्री स्वामी समर्थ. मी योगिता स्वागत करते तुमचं माझ्या चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो, तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण हो, हीच स्वामीचरणी प्रार्थना. तर चला,
आता ट्रॅक्टर जोडलेला आहे आपल्याला आहे ना, कांदे भरायला जायचं आहे. तर काळा लागला माझ्या. तर ट्रॅक्टर कसा भरतात ते तुम्हाला दाखवते आणि आपले कांदे किती भरायचे होते तेही तुम्हाला दाखवते. तर चला आता आपण कांदे भरायला जाऊया.
तर हे जे काही कांदे होते ना, हे पूर्णपणे उकळले होते, म्हणजे पूर्ण पाण्यात होते आणि बऱ्यापैकी ते आलेले होते. कारण काही जणांनी ना जी रोटरी आहे ती कांद्यांमध्ये मारली होती, तर आपण ठेवले होते, तर बऱ्यापैकी आपले कांदे आले होते. म्हणजे म्हणावं असं माल काही निघाला नाही, पण मग जो खर्च आहे तो आपला फिटेल असा इतपत निघलेले आहे. तर या त्यांना खराब पण भरपूर झालेले होते आणि निवडायला आता भरपूर वेळ लागणार होता. आता एवढेच कांदे होते आम्हाला, 10 ते 11 क्विंटल असतील, तर तेवढे भरण्यासाठी आम्हाला पूर्ण दिवस गेला होता. कारण जे खराब होते ते एक साईडला ठेवायचे होते, जे चांगले होते ते एक साईडला आणि जे थोडीशी म्हणजे गोलटी साईज होते ते एक साईडला ठेवायचे होते. तर भरपूर वेळ लागला आम्हाला भरायला. तर आम्ही चौघंच जणं होतो भरायला, सासूबाई, सासरे आणि आम्ही दोघं. आणि मुलींची थोडीफार मदत होते, तर त्यांना कसं उन्हाचा कंटाळा येतो आणि रविवार हा एकच त्यांच्यासाठी दिवस असतो ज्या दिवशी ते आहे ना थोडंसं म्हणजे एन्जॉय करतात. तर शेतामध्ये आम्ही रविवारी त्यांना नेतोच आणि बऱ्यापैकी त्यांना अजून भाजीपाला जो शेतातला आहे तो माहीत नाही आहे कशाला काय म्हणतात, तर तेही त्यांना ओळख करून दिली देते मी. तर चला आता आहे ना पटपट असा जो ट्रॅक्टर आहे तो भरून घेतो, कारण भरायला खूपच वेळ लागणार होता. आणि व्हिडिओ पूर्णपणे हा राधिकाने शूट केलेला आहे, त्यामुळे तुम्हाला तो जास्त हललेला दिसेल. आणि मी कामात असल्यामुळं मला काय मोबाईल घ्यायला जमलं नाही. तर आता आहे ना पटपट असा आपला हा जो ट्रॅक्टर आहे तो भरून घेते आणि मग मी तुमच्याशी बाकीचं जे काही रुटीन आहे ते मी नंतर दिवसभराचं शेअर करते.
काय करायचं?
तर आता ना ट्रॅक्टर भरायचा झाला होता आणि हा कागद आहे ना पाऊस आला होता त्यामुळं कांद्यावरती टाकायला आणला होता. तर आता त्याची घडी वगैरे घालून घेऊ, कारण नंतर तो आहे ना खराब होतो. आता इथं बघू शकता तुम्ही कॅरेट ठेवलेले आहे. अजून आहे ना जी गोलटी आहे ती पण गोळा करायची राहिलेली आहे. फक्त चांगले कांदेच भरून झाले होते आणि हे खराब कांदे एक साईडला भरलेले होते. तर आता संध्याकाळची वेळ झालेली होती आणि ना म्हणजे तरी 4:30-5च्या दरम्यानचा वेळ झालेला असेल. आणि राधिकाने ते आम्हाला पाणी घेऊन आले होते, कारण पाणी इकडं होतं. तर त्यावेळेस तिने हा शूट घेतलेला आहे. तर तिलाही बऱ्यापैकी मी म्हणते ना, आपण जसं करतो तसंच अनुकरण मुलं करत असतात. तर मी जशी एडिटिंग करते किंवा व्हिडिओ काढते, मुलीही थोडंसं पाहून म्हणजे पाहून पाहून त्यांना ते जमायला लागलेले आहे. म्हणूनच आपण जसं करतो तसेच आपले मुलं आपलं अनुकरण करत असतात, हे तेवढंच मात्र खरं असतं. आणि हे जे कांदे आहे ना याला अजून 8-1 दिवस वेळ आहे म्हणलं तरी चालेल, त्याला ना पाणी दिलेलं होतं त्यामुळं. आणि हा गहू आहे तर हाही मस्त छान असा झालेला आहे, तुम्हाला दिसत असेल. आणि आज मस्त वातावरण होतं, म्हणजे धुकं वगैरे काही नव्हतं. तर अशा वातावरणात जे पीक आहे ते खूप छान येतं. तर चला पुढं आपण काय करतो ते मी तुमच्याशी शेअर करते. तर चला मी दाखवते.
काय बसले का?
त्या पाहू राहिलो तोच आहे ना? हा, तोच. येईलच नाही तो, त्याचं पोट <laughs> दुखूच राहिला आज.
तर आता पाणी वगैरे पिल्यानंतर आता हे जे बारीक म्हणजे जे मग राहिलेले कांदे ना ते भरायचे आहे. तर आता फायनली हे बघा एवढा ट्रॅक्टर भरलेला आहे आणि जी उलटी आहे ती आपण कॅरेटमध्ये भरलेली आहे. आता ट्रॅक्टर पूर्णपणे आपला छान असा भरून झालेला आहे, तुम्हाला दिसत असेल. आणि इकडं आता थोडेसे कांदे राहिले ते आपल्याला गोळा करून घ्यायचे आहे. तर जे शेजारी कांदे ना ते पण आता काढायचे आहे, पण त्याला आता पाणी भरलेलं आहे त्यामुळं काढायला त्याला जरासा वेळ लागेल. तर आता हे सर्व कांदे पूर्णपणे गोळा करून घेतले होते आणि आता आम्हाला बोरं खायचे होते, तर आता आम्ही बोरं खायला आलेलो आहोत.
तर आता कांदे भरून झालेला आहोत आणि आपण आलेलो आहोत बोरं खायला. तर मुलींना आज बोरं खायचे होते. तर चला मी तुम्हाला छान असं बोरीचं झाड दाखवते. सारखं
पडले का? वा वा वा. कळल कस की, कळल कस की कोण चांगले काय पाय पाय पडेल.
चला रे. हे बघ, छान असे बोरं आता वेचतो आपण पटपट.
आता बोर खायला म्हणजे येईल. हे बघ आय मम्मी, हे बघ, हे बघ.
हे बघा.
हे अशी बोर आहे, पडले बाई, जाती पडली. हे ते काय?
आता ताजे ताजे पडले तर
हे बघ, हे ऍपल सारखं आहे. मी खाऊ का एक?
मग.
कर मग. हो पाडू का?
हा.
मांग सरक. तर हे बघा आता आपण मस्त असे बोरं वेचलेले आहे. अरे कसे बोरं?
एकदम एकदम मिठ्ठं आहे.
मिठ्ठले आणि खूप बोरीचं झाड बघा, लय बोर आहे तिला.
इथं पण
मी आता उलट दाखवते तुम्हाला. अरे धर बोरं धर, पकड.
मिठ्ठं.
खिसा नाही तुझ्याला? ते बघ ना पुढून खिसा ते ठेवून खिशात.
दे मला दे.
तुझ्याकडे आहे का खिसा?
हाय अजून एक.
चुकून जी बी घेऊन घेतली.
बिघडून घेतली.
पाडू का मी अजून बोरं?
ए एक चांगलं, एक चांगलं नाहीये.
तर या तुम्ही सर्वजण बोरं खायला. तर कांद्याला औषध मारताय, कारण आहे ना त्याच्यावरती वातावरणामुळे खूप मावा पडलाय आणि आता दिवस पण मावळलेला आहे. तर त्याला पुढील व्हिडिओ शेअर करणं झालं तर करते. आता बोरं वगैरे घेऊन झालेले आहे आता आणि औषध मारल्यानंतर आम्हाला घरी निघायचं आहे.
काही काय वेळेस मोठे मोठे बोरं पण येतात ना, तिथे निघालते ना. एवढे घेतलेले आहे, एवढेच निघाले. अजून निघाले असते पण झाड नाही आपलं तेवढं चांगलं. आपल्याकडे सुविधा नाही ना, नाही तर आपण आपल्याकडे असतं तर नाही का आपण एखादी खोला खरंच असं पळावा त्याच्यावर ग्लासवर,
चला पटापट.
असं वाटतं ते ग्लासवर पळावा. शिव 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 याच्यावर पण पळावा असं वाटतं. आता असं
मोसम मध्ये गेला मागं.
कांदा येते.
नाही रे, आता तिथे मोसम घेतला.
हे किती मस्त मम्मा.
बरोबर आहे. पण वरमा गेला इडून तिडून गव्हाचा.
रामकृष्ण हरी राम राम.
काय त्याला ते परत सावरावं लागेल पाणी एक दोन तास.
कृष्णा
बाटली.
चाडला चाडला.
बाबा बाबा बाटली.
पप्पा असले चढ नाही काय होईल.
मग आता नको देऊ तू आता राहू दे मला.
किती किती भारी क्लायमेट दिसतंय.